नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, तुम्हा सर्वांना आता माहितीच आहे की आता आंब्याचा सीझन चालू आहे आणि आपली आंब्याची बाग आहे देवगड इथे, जिथनं आपण हापूस, पायरी असे जे आंबे आहेत ते ऑल ओव्हर इंडिया आपण शिप करतो. आता एक हा जो व्हिडिओ आपण बनवत आहोत ना, ते एका नवीन व्हरायटीचा आंबा जो आहे ना ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण हा व्हिडिओ करत आहोत. तर त्याच्याबद्दलची माहिती जी आहे ना ती आता आपण तुम्हाला देणार आहोत. तर युजली म्हणजे नेहमी आपण ना 3-4 प्रकारचे आंबे नेहमी ऐकतो. एक तर आपला हापूस आंबा आहे, हा तर सर्वत्र लोकांना माहितीच आहे. त्यानंतर पायरी म्हणा किंवा आता माझ्या मागे तुम्ही बघू शकाल केशर आंबा म्हणा, तोतापुरी म्हणा, हे सगळी नावं जी आहेत ना, आता ह्या बाजूला एक केशर इकडे मागे आहे बघा, तर ही सगळी नावं आहे ना ही नेहमी तुम्ही ऐकलेली असणारच. पण आज जो आपण व्हिडिओ करणार आहोत तर आपल्या बागेत एक असा कलम आहे, त्या आंब्याचं नाव आहे दूध पेढा. आता त्या आंब्याला दूध पेढा का म्हणतात हे सगळं आता आपण माहिती तुम्हाला आता इथे देणार आहोत. आणि हे बघा, आता माझ्या मागे जो आता हे झाड तुम्ही बघताय ना, हा आहे दूध पेढ्याचा आंबा. अतिशय सुंदर आणि गोड असा लागणारा आंबा आहे. ह्याचं एकच कलम आपल्या बागेमध्ये आहे आणि गेल्या वर्षी, गेल्या आणि त्याच्या आदल्या वर्षीपासून आपण हा जो आंबा आहे ना हे आपल्या कस्टमर्समध्ये आपण थोडं प्रमोट करण्याचा प्रयत्न केला. कारण काय होतं की मागणी ही नेहमी पायरीची असते, मागणी नेहमी हापूसची असते. आणि काही काही आमचे जे एकदम क्लोज कस्टमर्स आहेत, जे बरीच वर्ष आपल्या बागेतनं आंबा घेतात, त्यांना आम्ही सांगितलं की यावर्षी एक नवीन व्हरायटी आम्ही तुम्हाला टेस्ट करायला पाठवतो, तर ती व्हरायटी टेस्ट करा आणि आम्हाला त्याचा रिव्ह्यू द्या. कारण आम्हाला आणि आमच्या घरच्यांना हा जो आंबा आहे ना हा अतिशय आवडतो. एकदम म्हणजे अतिशय म्हणजे ते नावाप्रमाणे दूध आणि पेढा, दुधाचे पेढे असतात ना त्या प्रतीने हा गोड आंबा आहे. आणि दिसण्यात पण आता जवळून आपण बघूयाच कसा आहे आणि आता आंबा काढणार पण आहोत. तर चला, दूध पेढा जो आहे ना हा आता आपण काढूया. आणि मी कस्टमरबद्दल बोलत होतो, तर काय झालं की यावर्षी आणि गेल्या वर्षी मग ज्या कस्टमरनी ऑलरेडी ट्राय केलं आहे तर ते म्हणतात की अरे हापूस हे तुम्ही नंतर पाठवूच शकता, पण जेव्हा पण तुम्ही दूध पेढा तुमचा काढाल तेव्हा नक्कीच हा आंबा आम्हाला आमच्यासाठी राखीव ठेवा आणि आम्हाला हा आंबा तुम्ही पाठवा. तर आता आपण या दूध पेढा या आंब्याची जी काढणी आहे ना ती करणार आहोत. एकच कलम आहे, तर आता कामगार येतील, त्यांना बोलवलेलं आहे मी, तर काढणी आता काढूया आणि इतर माहिती जी आहे या दूध पेढा आंब्याची ते जेव्हा आंबा काढतील तेव्हा आपण तुम्हाला दाखवू. तर चला, वेळ न वाया घालवता आज आपण काढणार आहोत असा आंबा ज्याचं नाव आहे दूध पेढा.
हा बघा, आता दूध पेढा ना हा असा आंबा आहे ना, हा मस्त असा आपण जेव्हा याचा आकार बघतो तेव्हा तो असा गोल मटोल टेनिस बॉलसारखा आपल्याला गोल दिसतो. हा तर अजून लहान आहे, ह्याची साईज बऱ्यापैकी मोठी होते आणि हे झुपक्याने लागतात. हे बघा, हापूस आंबा कसा नेहमी झुपक्याने लागत नाही, इकडे दोन तिकडे दोन असे विरळ असे लागतात. पण दूध पेढा तुम्ही आंबा बघाल नाही बघा, सगळीकडे तुम्ही जिकडे बघाल नाही झुपक्याने लागलेले असणार आहे. बघा इथे आहेत, इथे आहेत, म्हणजे ह्या पूर्ण कलमाला खूप असा आंबा लागतो आणि साईजही बऱ्यापैकी चांगली मोठी होते आणि जरा गोलसर याचा आकार असतो. हा बघा, हा आंबा जर तुम्ही बघाल ना तर तुम्हाला एक्झॅक्टली कळेल मी काय म्हणतोय. हे बघा, याची साईज पण बघा, हा जरा लहान आहे पण कसा गोल आकार ह्याला आहे. तिथे पण आंबा आहे, तो पण बघा गोल आकार आहे. बघा वरपर्यंत आपल्याकडे दूध पेढ्याला असे आंबे आहेत. हा बघा, आतमध्येपर्यंत आहे एक सुंदर असा मोठा आंबा आपल्याला आता दिसतोय. बघा साईज बघा आंब्याची, एकदम मस्त मध्ये आपल्याला दिसत आहेत. तिथेही आहे. तर हे सगळे आंबे ना आता तयार झालेले आहेत, तर हे आता आपण काढणार आहोत.
वो झाड क्या घर पे टूटा था.
घरी घरी घरचं म्हणतोय तो. हे बघा झुपका बघा, पूर्ण झुपक्याचा झुपका हाताने आलेला आहे. अगोदर ना जेवढे आंबे खाली आहेत ना ते पटकन आता हाताने काढून घेऊया, मग जे घडांनी वरचे आंबे काढायचे आहेत. कारण आणि हाताकडे जेवढे आंबे येत आहेत ना तिथे गौरव जिजू पण आहेत, हे पण आंबे काढत आहेत. मँगो मॅन हे आमच्या बागेतले मँगो मॅन असं त्यांचं नाव आम्ही ठेवलेलं आहे. हे बघा, दूध पेढा स्पेशलिस्ट आहेत. दूध पेढा ह्यांनाही खूप आवडतं, आम्ही पुण्यालाही यांच्या घरी पाठवतो खूप. हे बघा, अशा प्रकारे क्रेटमध्ये हा आंबा काढला जातो. हा बघा, साधारण ह्या साईजचा आता हा आंबा होतो. हा बघा, हे दोन्ही आंबे आता मस्त असे तयार आहेत. हे बघा, दोन्ही आंबे तयार आहेत. एवढे आंबे ऑलरेडी आता काढून आपले झालेले आहेत. हे बघा, मस्त असा दूध पेढ्या आंब्याचा झुपका तयार आहे इकडे. फोकस, हा फोकस आता होणार फोकस. सुंदर मस्त, एक क्रेट सहज भरला आता इकडेच. मग आता अमित जो आहे तो वर फांदीवर बसून दनादन आंबे काढतोय. बिट्टू खाली आहे, तो आता उतरणी घेणार त्याच्याकडनं घडामधनं. बघा बघा, जिजूंनी पण मस्त हाताला लागणारे तयार जे आंबे आहेत ते काढलेले आहेत. तो हा येस, तो चार आंबे आहेत तेच त्याच्या पुढचे, हा सगळे तयार आहेत ते. साईज बघा काय झाली आहे मस्त.
आता एक क्रेट आता आपला भरलेला आहे. शानभाईने अजून क्रेट दोन आणलेले आहेत, हे पण आपल्याला लागणार. नीटरित्या अगोदर कागद लावून घ्यायचा क्रेटला आणि मग त्याच्यामध्ये आंबे भरतात. हे बघा, ती आहे फाटी, उतरणीची फाटी म्हणतात, पण त्याला आता दोरी बांधलेली आहे. उंच जेव्हा झाडं असतात ना, खूप जास्त उंच, तेव्हा घळातनं आंबा हा आधी उतरणीच्या फाटीत भरला जातो आणि मग ती उतरणीची फाटी जी आहे ती खाली पाठवली जाते. हे बघा, ही आणखीन एक प्लास्टिकची इकडे बास्केट आहे, ती पण उतरणीची फाटीच आहे. आणि मग त्याच्याहून आंबा खाली उतरला जातो आणि मग इझिली ते क्रेटमध्ये भरले जातात, कारण प्रत्येक वेळी घळातनं कितीशे आंबे खाली पाठवणार. आता शक्यतो जेव्हा आंबा काढला जातो, शक्यतो नाही, मेजॉरिटी ऑफ the times हा नेहमी देठासकट काढला जातो. हा बघा, हा देठ जो आहे ना, हा देठासकट काढला जातो, कारण जर आंब्याकडनं जर तुम्ही काढलात, तो ओढलात, तर त्याचा डिंक बाहेर येतो आणि डिंकामुळे आंब्याला डाग लागतो. नेहमी आंबा जेव्हा काढला जातो घळातनं तेव्हा तो देठात अडकवला जातो आणि ओढला जातो, कारण जसं मी म्हणालो की जर डिंक असेल त्या आंब्याला तर जो डिंक आंब्याला लागला तर बाहेरून फक्त डिंकाचा डाग लागतो, त्या डिंकाचं आंब्याच्या आतमध्ये काही एक परिणाम होत नाही. आंबा हा आतून परफेक्टच राहणार, फक्त दिसायला जरासा डागी आंबा होतो तो. त्यामुळे जेव्हाही आंबा काढला जातो तो नेहमी देठासकट काढला जातो. पण काही काही आंबे एवढे जवळजवळ असतात की ओढताना दुसरा एखादा आंबा हा देठाकडनं तुटतो आणि पडतो आणि त्याच्यामध्ये डिंक लागतो. मागून कोण येते आता? मागून दीदी येते आहे बघा, तिला पण उत्सुकता असते दूध पेढा काढायची, तर तीही आता आलेली आहे आणि तिच्याबरोबर आमचे security, one is Gabbar, other is mister Shera. Shera ये. बघा दीदी पण आता टपाटप आंबे काढायला घेणार. मस्त असा केशर आंबा पिकलेला पडलेला आहे. आपण मस्त घरी जाऊन हा पूर्ण हा झाडावर पिकलेला आहे, झाड पिक्या केशर आंबा आहे. हा आपण क्रेटमध्ये दुसरीकडे ठेवूया आणि घरी जाऊन कापून खाऊया केशर आंबा. आता दूध पेढे आंब्याबद्दल मी असं ऐकलेलं आहे की ह्याला गुजरातमध्ये एका ठिकाणी राजाचा आंबा असं म्हटलं जातं. तर त्याच्यामागची स्टोरी अशी आहे की एका ठिकाणी एक राजा राहत होता आणि गुजरातमध्ये गीर केशर हा बऱ्याच जास्त प्रमाणात असतो आणि लोकांचा आवडताही आंबा आहे केशर आंबा. तर तो राजा म्हणतो की केशर आंबा खाऊन खाऊन आता मी बोर झालो आहे, तर मला काहीतरी नवीन व्हरायटीचा आंबा पाहिजे, चांगला सुंदर असा गोड आंबा पाहिजे. तर त्या राजाच्या प्रजेतला एक व्यक्ती तो म्हणतो की राजा, माझ्याकडे असा एक आंबा आहे जो खूप गोड आहे, पण त्याला नेमकं काय म्हणतात ते मला माहीत नाही. तर राजा म्हणा ठीक आहे, घेऊन ये. तर तो दूध पेढा जो आंबा आहे ना तो घेऊन येतो राजासमोर आणि त्या राजाला देतो की सर हा बघा, हा तो आंबा आहे, खाऊन बघा. आणि त्या क्षणापासून जेव्हा तो राजा तो आंबा खातो त्या क्षणापासून त्या राजा असं म्हटलं जातं की त्या राजाने अजून कुठलाच आंबा हात लावला नाही, तो फक्तच दूध पेढा खातो. त्यामुळे त्या ठिकाणी त्या दूध पेढा या आंब्याला राजाचा आंबा असं म्हटलं जातं. हे मी कुठेतरी वाचलेलं की ऐकलेलं माझ्या एकदम एक्झॅक्ट पटकन लक्षात येत नाही आहे, पण ह्याबद्दलचा काही संदर्भ तुमच्याकडे असेल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कळवा. याबद्दलची अधिक माहिती मलाही आणि तुम्हालाही आपल्या इतर व्ह्युअर्सलाही जाणून घ्यायला आवडेल.
चला आता क्रेट आता ही काढलेले आहेत. आता थोड्या वेळात हे क्रेट्स आता आपण वर घेऊन जाऊया, मग ह्याची सॉर्टिंग होणार आहे आणि पुढचे डिटेल्स जे आहेत ते तिथे आपण देऊ. येस, तर मित्रांनो, काल ना तुम्हाला काही इन्फॉर्मेशन द्यायला माझ्याकडून राहून गेलं दूध पेढा या आंब्याबद्दल. एक तर तुम्हाला मी सांगितलं की ह्याला दूध पेढा का म्हणतात, की ह्याला कापल्यानंतर खाल्ल्यानंतर अक्षरशः दुधाचा पेढा जसा असतो ना तेवढा गोड हा आंबा असतो. हा केशरपेक्षाही गोड आंबा असतो. आणि हा जो आंबा आहे दूध पेढा, हा आपल्या भारतातली एक प्रजाती आहे, बाहेरची फॉरेन प्रजाती नाही आहे. आणि तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती असेल की हापूस आंबा जो आहे, अल्फोन्सो जो आंबा आहे, हा आपल्या भारतातली प्रजाती नाही आहे. तर ज्यांना ज्यांना हे माहिती आहे त्यांनी मला खाली कमेंट बॉक्समध्ये दोन गोष्टी कळवायच्या आहेत. हापूस आंबा हा कुठल्या देशातनं आपल्याकडे आलेला आहे, ग्राफ्ट करून बेसिकली आपल्याकडे कोकणात हा लावला गेला होता, आणि हा कोणी आणला होता, या दोन गोष्टी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मला कळवा. हा एक छोटासा क्विज तुमच्यासाठी आपण ठेवत आहोत. तर हे एक क्रेट, दोन क्रेट, तीन क्रेट, तिसरा क्रेट हे आता भरत आलेला आहे. हा तिसरा क्रेट आता भरतोय. तर हे दोन क्रेट तयार झालेले आहेत, हे आता आपण घेऊन जाऊया. बघा,
उधर उतराने के लिए आ जाओ
हां आता बघा, हे बघा, ही आपली टीम आलेली आहे. बिट्टूकडे दोन क्रेट आहेत. आता ह्याचे क्रेट्स इकडे आहेत ना, ह्या आंब्याची आता आपण सॉर्टिंग करणार. मोठे आंबे आहेत ते वेगळे काढणार, मीडियम साईज आंबे आहेत ते वेगळे काढणार, लहान आंबे आहेत ते वेगळे काढणार. त्या हातात जो आंबा आहे तो मग अशी पडलेला आंबा जो आपण बघितला हा आपण वेगळा ठेवतो. हे बघा, त्याला ठेच लागलेली असते. मागे ढग आलेले आहेत, काही सांगता येत नाही. आंबा शेतकऱ्याची अशीच काहीतरी गत असते. बघा सगळीकडे ढग आहेत, इकडे पण ढग आहेत, सगळे मस्त काळे ढग आहेत. वारा, ढग असल्याने वारा असला ना की चिंता नसते, कारण ते ढग पुढे ढकलले जातात. पण जर ढग आहेत आणि वारा नाही आहे म्हणजे आज की रात काही होऊ शकतं. ठीक आहे, त्याप्रमाणे तयारी आज आपण केलेली आहे. आणि पाऊस पडणार की नाही पडणार ह्याच्यावरचाही थोडाफार IMDचा आपल्याकडे एक अंदाजा असतो आणि तयारीच अशी आता केलेलीच आहे. तर बघूया पुढचं आता. तर आता दूध पेढ्याची आपण क्रेट्स तिकडे ठेवलेले आहेत, सॉर्टिंग वगैरे आता आपण करणार. आणि आता एवढं सगळं सांगितल्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट की हे दूध पेढा जर तुम्हाला मागवायचा असेल तर तुम्ही कशा प्रकारे मागवू शकता, ह्याची माहिती जी आहे आंब्याबद्दलची आणखीन काय माहिती आहे ती अभिलाषा माझी बहीण ती तुम्हाला आता देणार आहे. तर येस दीदी, आता हे दूध पेढाची क्रेट आता आपण एक सॅम्पल क्रेट रेडी केलेली आहे. तर आपल्या व्ह्युअर्सला जरा सांगू शकशील की हे दूध पेढा जो आहे जर त्यांना ऑर्डर करायचा असेल तर तो कशा प्रकारे ऑर्डर करायचा आणि तो कशा प्रकारे त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल?
ओके, आता आपण काढलेले क्रेट्स, जसं क्षितिजनी सांगितलं तसं आपण सॉर्टिंग करणार. सॉर्टिंगमध्ये हापूससारखं ते ग्रॅमेजनी सॉर्ट होत नाही, टिपिकली ते विजिबली साईजप्रमाणे सॉर्ट होणार. त्यामुळे ते 12 बसू शकतात, 15 बसू शकतात, कधी कधी 16, 17 असे ऑड इवन नंबर्समध्ये ते बसणार. त्यामुळे ते आपण आता रात्री सॉर्टिंग करणार, त्याप्रमाणे आपण क्रेट्स भरणार. आपला सगळा आंबा ऑल ओव्हर इंडिया असाच जातो, पण दूध पेढा हा आपण टिपिकली फक्त महाराष्ट्रासाठी लिमिटेड असतो, कारण की तो लवकर पिकतो आणि आपण सगळेच आंबे नैसर्गिकरित्या पिकवतो, त्यामुळे तो जरा लवकर पिकणार, लांबचा प्रवास तो गाठत नाही. त्यामुळे अशा क्रेट्समध्ये येणार, 1 डझन 2 डझन असे आपले दोन्ही क्रेट्स अवेलेबल असतील. तुम्ही तुम्हाला दिलेल्या व्हॉट्सअप नंबर्सवर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, तुमची जी काय रिक्वायरमेंट असेल ती सांगा, आम्ही तुम्हाला रेट्स कळवू. रेट्स आपण ह्या रीती सांगतो की सरासरी 1 डझनाच्या क्रेटमध्ये मग ते 12 बसून दे, 15 बसून दे, त्या क्रेटची एक फिगर असणार, एक अमाऊंट असणार, तीच अमाऊंट असणार. म्हणजे ते तुम्हाला 12ही येऊ शकतील किंवा 15ही येऊ शकतील, कारण की ते ओव्हरऑल साईजप्रमाणे जसे म्हटलं की भरले जाणार. त्यामुळे तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला रेट्सचे सगळे डिटेल्स कॉन्टॅक्टवर लगेच व्हॉट्सॲपने कळवू.
Okay, yes, thank you.
Thank you.
तर ह्या प्रकारे दूध पेढा या आंब्याची माहिती तुम्हाला दिलेली आहे आणि प्लकिंग म्हणजे हार्वेस्ट आणि काढणी हीही तुम्हाला दाखवली आहे की कशा प्रकारे ती केली जाते, क्रेट्स आपण कशा प्रकारे भरलेत आणि कसे इथे ठेवलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की रेट्स का आपण नेहमी एक्झॅक्ट रेट्स काय आहे ते सांगत नाही, ह्याच्या मागचं कारण असं आहे की आंब्याचा रेट ना हा बदलत असतो. आता हा व्हिडिओ जर तुम्ही 15 दिवसानंतर बघितलात तर अशी शक्यता आहे की आपल्याकडे दूध पेढा नसणार आणि समजा दूध पेढा असला तरी त्याचा रेट बदललेला असतो. त्यामुळे एक्झॅक्ट रेट्स जे असतात ना ते खाली दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर, कुठल्याही 3 व्हॉट्सॲप नंबर्स आहेत, कुठल्याही तिन्हीपैकी एका व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही हाय म्हणालात आणि what is the rate of dudh peda किंवा दूध पेढाचा रेट काय आहे असं म्हणालात तर आम्ही पूर्ण डिटेल्स जे आहेत, अवेलेबिलिटी कितीची आपल्याकडे आहे आणि काय प्राईस आहे हे तुम्हाला कळवू. कृपया करून रेट्स काय आहेत हे खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू नका, कारण कमेंट बॉक्सचाही कसं असतं की हा व्हिडिओ कोणीही कधीही बघू शकतो. तर कमेंट बॉक्समध्ये आम्ही रेट्स सांगणार नाही आहोत. व्हॉट्सॲपवर तुम्ही करा, जेवढे डिटेल्स तुम्हाला हवे असतील ते फोन किंवा व्हॉट्सॲपवर तुम्ही करा, ते आम्ही तुम्हाला देऊ. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर चॅनलवर नवीन आहात तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, Gaav Gazali या चॅनलला, कारण असेच छान छान नवीन नवीन व्हिडिओज आपल्या बागेतले व कोकणातले व कोकणाच्या जवळपासच्या परिसरातले आपण तुमच्यासाठी आणत असतो. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो प्रेस करायला विसरू नका. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवरनं. पुन्हा भेटूया.